कोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की त्यांना श्री गजानन महाराजांची पूजा करण्याची इच्छा तर असते, परंतु वेळ मिळत नाही किंवा देवघरासमोर बसू शकत नाही किंवा ज्या स्त्री आहेत त्यांना पिरियड वगैरे आलं तेव्हा आपण देवांना स्पर्श करू शकत नाही किंवा महाराजांची पूजा करू शकत नाही किंवा काही मुलं मुली आहेत ते श्री गजानन महाराजांचे भक्त आहेत, बाहेर राहतात, हॉस्टेलवरती राहतात, त्यावेळी श्री गजानन महाराजांची मूर्ती फोटो असेल त्यांच्याकडे असं नाही किंवा मूर्ती फोटो जरी असला तरीसुद्धा बाकीचं जे पूजेचं सामान आहे ते नसते. मग अशावेळी खूप इच्छा असते की महाराजांची पूजा करावी, महाराजांची भक्ती करावी, परंतु आपण जी सजल पूजा करतो म्हणजे आपण जी प्रत्यक्ष पूजा करतो त्यापेक्षाही आपण जी मानस पूजा करतो, मानसिक पूजा जी करतो त्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की श्री गजानन महाराजांची मानस पूजा कशी करायची आहे. आपल्याजवळ फुले नसले पूजा करण्यासाठी किंवा अन्य काही वस्तू नसल्या तरीसुद्धा आपण श्री गजानन महाराजांची मानस पूजा अतिशय उत्तम प्रकारे करू शकतो आणि या मानस पूजेचं फळ हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळते. तर मानस पूजा करताना जेव्हाही आपल्याला मानसपूजा कर आणि मानसपूजेचं एक महत्त्वाचं आहे की मानसपूजा आपण कधीही आणि कुठेही बसून करू शकतो. म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये आहात, तुम्ही तिथे मानसपूजा करू शकता, तुम्हाला एक पाच दहा मिनिटाचा वेळ मिळाला, किंवा तुम्ही बाहेर कुठे चालला आहात तिथेही तुम्ही मानसपूजा करू शकता, तुम्ही प्रवासामध्ये आहे तिथे तुम्ही मानसपूजा तुमची करू शकता, तुम्ही घरी बसले आहात तिथेही तुम्ही तुमची मानसपूजाही करू शकता. तर फक्त आपल्याला खाली बसायचं नाही, म्हणजे काहीतरी आसन घ्यायचं आहे, चटई घ्या किंवा चेअर घ्या किंवा सोफ्यावर तुम्ही बसले आहात, तुम्ही कुठेही बसले आहात, फक्त आपल्याला खाली जमिनीवरती बसायचं नाही आणि तिथे आपण मानसपूजा आपली करू शकतो. तर मानसपूजा करताना सगळ्यात पहिले आपल्याला तीन तीन मोठे मोठे श्वास घ्यायचे आहेत आणि ते सोडायचे आहेत. असं यासाठी करायचं आहे की आपलं मन स्थिर होते, आपलं मन एकाग्र होते आणि आपल्या मनामध्ये जे काही विचार चाललेले असतील पॉझिटिव्ह निगेटिव्ह ते सगळे काही निघून जातात आणि मन स्थिर व्हायला आपलं मदत होते. त्यामुळे तुम्ही जर का घरामध्ये बसले असाल तर तुम्ही मांडी घालून बसा आणि डोळे बंद करा. आता डोळे बंद केल्याच्या नंतर तुम्हाला महाराजांचा मूर्ती किंवा फोटो तुमच्यासमोर आणायचा आहे. मूर्ती किंवा फोटो म्हणजे आपण महाराजांना मूर्ती किंवा फोटोमध्ये जसं बघतो एक्झॅक्टली तसेच महाराज आपल्यासमोर बसलेले आहेत असं आपल्याला समोर आपल्या डोळ्याच्या समोर चित्र उभं करायचं आहे. म्हणजे मी आत्तासुद्धा महाराजांची मी आत्तासुद्धा डोळे बंद केले आहेत तर महाराज मला हातात चिलीम घेऊन बसले आहेत असं असं चित्र महाराजांचं माझ्यासमोर आले आहेत, म्हणजे महाराज माझ्यासमोर असे बसलेले आहेत. त्यानंतर आपण असं इमॅजिन करायचं की हा हातामध्ये आपला तांब्याचा तांब्या आहे, त्याने आपण महाराजांच्या चरणावरती पाणी टाकत आहोत, त्यांचे पाय स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर पंचामृताने महाराजांच्या चरणावरती अभिषेक करत आहोत. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करत आहोत. महाराजांचे पाय हे स्वच्छ मऊ कपड्याने आपण पुसून घेतले आहेत. त्यानंतर महाराजांच्या चरणावरती आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आहेत. अक्ष अष्टगंध जे आहे ते अर्पण केलं आहे, अक्षदा अर्पण केल्या आहेत, फुले अर्पण केली आहे. आता आपण जेव्हा सजल पूजा करतो, म्हणजे प्रत्यक्ष आपण पूजा करतो, त्यावेळी आपल्याकडे एक दोन प्रकारचेच फुलं असतात आणि आपण जेव्हा मानसिक पूजा करतो त्यावेळी आपण वेगवेगळ्या प्रकारचे सुगंधित फुलं देखील महाराजांना अर्पण करू शकतो. म्हणजे जो भाव आपण मनामध्ये आणू त्या भावाने आपण महाराजांची पूजाही करू शकतो. तुम्ही ही पूजा करत असताना तुमचं कंटिन्यू गणगण गणात होते मंत्र चालू आहे किंवा महाराजांचं स्तोत्र चालू आहे किंवा महाराजांची बावन्नी म्हणत तुम्ही महाराजांच्या चरणावरती अभिषेक करता आहेत, महाराजांची पूजा करतायत किंवा महाराजांचं भजन म्हणतायत, असा विचार करत करत महाराजांची आपण पूजा केली आहे. त्यानंतर महाराज हे आसनस्थ झाले आहेत, आपण त्यांच्या बाजूला शांत बसलो आहोत. त्यानंतर महाराजांना आपण नैवेद्य अर्पण केला आहे, पिठलं भाक भाकरी अर्पण केली आहे किंवा कुठला गोड पदार्थ जो आपण आणला आहे तो अर्पण केला आहे. महाराजांना जिलेबी आवडायची, मग जिलेबी आपण अर्पण केली आहे. असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाव मनामध्ये आणून आपण महाराजांना ते अर्पण करत आहोत. असं आपण मनामध्ये विचार करायचा आणि महाराजांची मानसपूजा करायची. मानसपूजेचं सगळ्यात मोठं जे फळ आहे किंवा मानसपूजेचं सगळ्यात अजून एक महत्त्व मी तुम्हाला मानसपूजेचं सांगते की मानसपूजा करताना आपण महाराजांच्या सोबत संवाद साधत आहोत असं मनामध्ये इमॅजिन करायचं आहे. तुमचं काही दुःख आहे, तुमच्या काही इच्छा आहेत, ते तुम्ही महाराजांना बोलून दाखवत आहात किंवा महाराज तुमचं ते ऐकून घेत आहेत, महाराज तुमच्या डोक्यावरून हात फिरवत आहेत, महाराजांच्या बाजूला तुम्ही बसले आहात, असं सगळं आपण मानसपूजेमध्ये इमॅजिन करू शकतो. म्हणजे किती सुंदर ही मानसपूजा आहे की आपण एक दिवसातले पाच ते दहा मिनटं आपण महाराजांची मानसपूजा करत आहोत, महाराज आपल्यासमोर बसले आहेत, आपण महाराजांच्या सोबत हितगुज करतो आहोत. आपण शरीराने तर आता त्या काळामध्ये जाऊ शकत नाही, पर परंतु आपण मानसपूजेच्या थ्रू महाराजांच्या काळामध्ये आपण जाऊ शकतो की महाराजांचे अजून जे भक्तगण आहेत ते बाजूला बसले आहेत, त्यामध्ये आपण देखील बसलो आहोत. हे सगळं इमॅजिनेशन करणंच किती सुंदर आणि किती आनंददायी आहेत की महाराज आपल्यासमोर बसले आहेत आणि महाराजांच्या पायाच्या जवळ आपण बसलो आहोत. हे इमॅजिनेशनच हृदयाला किती आनंद देऊन जाते. त्यामुळे मानसपूजेचं खूप महत्त्व आहे. तुम्ही मानसपूजा करत जा, रोज तुम्ही मानसपूजा करत जा. म्हणजे आपली ती नित्याची जी देवपूजा आहे ती तर आपल्याला करायची आहे, त्यासोबत मानसपूजा जर का तुम्ही अशी केली तर तुम्हाला सदा सर्वदा वाटेल की महाराज माझ्यासोबत आहेत, महाराज माझ्या हृदयामध्ये आहेत, महाराज सदैव माझ्यासोबतच आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज माझा माझ्यासोबत आहेत, मला संगत करत आहेत. ही किती आनंददायी आणि किती प्रेरणादायी गोष्ट आहे आणि किती सुखावह गोष्ट आहे की महाराज सदैव आपल्यासोबत आहेत. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपण शेगावला जातो. बरेच जण असे आहेत की शेगावला ते नित्यवारी करतात, दर गुरुवारी वारी करतात. म्हणजे जे अकोल्याला राहतात किंवा अकोल्याच्या जवळ आहेत, खामजी खामगावला राहतात किंवा शेगावच्या जवळ जे आहेत ते दर गुरुवारी शेगावची वारी करतात. किंवा काही काही जण असे आहेत की ते वर्षातून दोन तीन वेळेस वारी करतात. आता आमच्या गावापासून शेगाव हे फक्त शंभर किलोमीटर आहे, परंतु मी जेव्हा घरी जाते, गावी जाते तेव्हा शेगावला आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. आता मलाही जवळपास मी मागच्या दिवाळीमध्ये गेले होते, एक वर्ष झालं, त्यानंतर मी देखील शेगावला गेली नाही. माझी खूप इच्छा आहे की शेगावला जायचं आहे, यांची देखील खूप इच्छा आहे शेगावला जायचं आहे. बहुतेक ते नेक्स्ट मंथमध्ये महाराज आमची इच्छा पूर्ण करतील आणि शेगावला जाण्याचा योग येईल. परंतु असं दरवेळी होते की शेगावला जाण्याची खूप इच्छा होते, तीव्र इच्छा होते शेगावला जाण्याची की आपण खूप दिवसापासून शेगावला गेलो नाही किंवा खूप दिवसापासून शेगावला जाण्याची ओढ आहे. मग अशावेळी आपण मानसपूजा करू शकतो. आणि मी तुम्हाला सांगते, मी खरंच तशी मानसपूजा करते महाराजांची की मी शेगावला गेली आहे. शेगावच्या गेटमधून जे महाराजांचं जे श्री श्रीच्या दर्शनाचा मार्ग जे ब्ल्यू कलरचं बोर्ड आपल्याला दिसते तिथून आतमध्ये आपण गेलो आहोत. त्यानंतर समोर चालत चालत मग आपण जातो. म्हणजे अगोदर असं होतं की लेफ्ट साईडनेच म्हणजे गर्दी नसली तेव्हा पटकन जाता यायचं, परंतु आता थोडंसं वरतून जाऊन फिरून वगैरे यावं लागते. तर तसं आपण गेलो आहोत, गाभाऱ्यामध्ये गेलो आहोत, आपण गर्भ गर्भगृहामध्ये गेलो आहोत. तिथं जो मंद सुगंध येतो, म्हणजे जे शेगावला गेले आहेत की जे जे शेगावला जा नेहमी करतात जातात त्यांना माहिती असेल की आपण जेव्हा आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो तेव्हा तिथे एक मंद सुंदर सुगंध येतो. ती तो सुगंध मला येत आहे आणि मी हळूहळू हळूहळू महाराजांच्या महाराजांच्या समाधीपर्यंत पोहोचत आहे, महाराजांपर्यंत पोहोचत आहे. आणि जिथे आपण पायरीवरती उभं राहतो तिथून महाराज आपल्याला दिसतात. तिथे मी उभी आहे, तिथून महाराजांचं दर्शन घेत आहे. सगळेजण आजूबाजूने श्री गजानन महाराजांच्या नावाचा जयघोष करत आहेत, गणगण गणात भोते म्हणत आहेत. हे सगळं मी इमॅजिन करते आणि मी महाराजांचं दर्शन घेते. आता दोन रस्ते जात, एक इकडे जातो आणि एक इकडे जातो. तर कुठल्या तरी मी मी इकडच्या साईडने असेल तर मी इकडून बाहेर निघते किंवा मी इकडच्या साईडने असेल इकडून बाहेर निघून श्रीराम मंदिरापर्यंत आपण वरती पोहोचतो. तर हे सगळं जे काही दर्शन आहे, मी खरं सांगते, मी मानस पूजामध्येच भरपूर वेळेस हे दर्शन महाराजांचं घेते. मी आत्ताही डोळे बंद केले आहेत तर महाराज मला तिथे दिसत आहेत. तर हे सगळं जे जे आहे, ही जी मानसपूजा आहे ही प्रत्येकाने करावी आणि खरंच करावी. या मानसपूजेमुळे एवढं समाधान आपल्याला लाभते. म्हणजे आता आपण शरीराने जरी शेगावला जाऊ शकत नसलो तरीसुद्धा आपण मानसपूजा करून आपण शेगावला जाऊ शकतो. म्हणजे आता दरवेळीस प्रत्येकालाच असं भाग्य मिळेल की आपण शेगावला जाऊ, दर गुरुवारी जाऊ, असं शक्य नाही. कारण आता प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाचे कामं वेगळे असतात. आपण एवढं आता दूर राहतो, मग त्यामुळे जाणं शक्य होत नाही. परंतु आपण मानसीमध्ये, मानसपूजेमध्ये तर आपण जाऊ शकतो. त्यामुळे मानसपूजा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि मानसपूजा केल्यामुळे आपण महाराजांच्या अधिक अधिक जवळ जातो. म्हणजे तुम्ही आपण जी रोजची पूजा करतो त्यामध्ये आपलं मन इकडे तिकडे भरकटलेलं असते, परंतु आपण जेव्हा मानसपूजा करतो, आपण जेव्हा मानसपूजेला बसतो त्यावेळी आपलं सगळं जे चित्त आहे आपल्या डोळ्यांनी आपण आपल्या डोळ्यांनी बाकी काही आपल्याला दिसत नाही, फक्त आपल्याला महाराजच दिसत आहे. त्यामुळे मानसपूजेला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही देखील मानसपूजा करून बघा आणि रोज तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला शेगावला जाण्याची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही शेगावला जाऊन या तुमच्या मानसीमध्ये, किंवा जेव्हा तुम्हाला महाराजांना बोलायचं असेल, त्या भांडायचं असेल, काही तुम्हाला सांगायचं असेल त्यावेळेस देखील तुम्ही मानसपूजा करा. मानसपूजा केल्यामुळे मनाला शांतता लाभते, मनाला समाधान लाभते. त्यामुळे मानसपूजा तुम्ही करा. आणि मानसपूजेचं असं आहे की तुमच्याजवळ पूजेच्या काही वस्तू नसल्या किंवा काही फुलं तुमच्याकडे नसले तरीसुद्धा तुम्ही मानसपूजेमध्ये ते सगळं काही महाराजांना अर्पण करू शकता, महाराजांच्या चरणाशी तुम्ही अर्पण करू शकता. देखील मानसपूजा करून नक्की बघा आणि मानसपूजेचा तुमचा अनुभव काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.